जय भीम सर्वांना. मी विशाखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे 20 नोव्हेंबर. तर मी आलेली आहे आज गावाला. तर आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण <clears throat> मतदान आहे. तर मी पण आलेली आहे मतदान करायला. ते बघा, मतदान केलेलं आहे. तुम्ही पण करा, योग्य उमेदवार निवडून. तर आज छोटासा व्हिडिओ बनवा म्हटलं. तर चला तर दाखवते मी छोटासा व्हिडिओ तुम्हाला माझ्या घराचा. हे बघा, छान असं एक साईड कुंडीमध्ये छान असं हे शिंगोनियम आहे लावलेलं. त्यालाच लागून हे आहे अनार. हे बघा, खूप मोठं आहे अनारचं झाड. अनार लागलं. असं घर आहे. चला तर मग आता आतमध्ये जाऊया. असं मेन आहे. असा हाल आहे. मग यालाच लागून अशी किचन आहे. शेगडी अशी खाली घेतलेली आहे. उभा करताना नाही का, आता कंटाळा येतो ना उभं करताना, म्हणून खाली घेतली आहे शेगडी. हे अशी पाण्याची कुंड आहे. किचन मोठं आहे, पण इथं ठेवत नाही शेगडी.
अशी किचन आहे छोटीशी. तर ही अशी किचन आहे. बघा, वावरामध्ये आली आहे. तुरी बघा आमच्या, पुरा पिवळा पिवळं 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 झालाय. असं वाटते की पूर्ण पिवळा शालू घातला की काय. हा बघा, इथं चणा लावलेला आहे. झूम करून दाखवू का? हा बघा, चणा आहे पूर्ण. ह्या वावरामध्ये पूर्ण चणा आहे. ही बघा, तूरच तूर. ही बघा तूर, कसं पूर्ण पिवळा शालू पांघरल्यासारख्या पूर्ण फूल आलेला आहे. असं वाटते की पूर्ण पिवळा शालू घातला की काय. अशा पूर्ण तूर फुलावरती आलेल्या आहेत आता तूर. बघ, तूरच तूर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर चला मग, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.